प्रेक्षको नमस्कार. सांगोला तालुक्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची राजकीय बातमी आहे. विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी भारत निवडणूक आयोगानं निवडणूक घोषित केली. त्यानुसार पुढील महिन्यात 27 मार्च रोजी ही निवडणूक पार पडणार आहे. 5 जागेसाठी होत असलेल्या या निवडणुकीमध्ये सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांची वर्णी लागणार का असा पुन्हा एकदा सवाल उपस्थित राहिला आहे. शहाजीबापूंची वर्णी लागावी यासाठी शहाजीबापूंचे कार्यकर्ते आग्रही असल्याचं दिसून येतंय. विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी येत्या 27 मार्च रोजी मतदान होणार आहे. विधान परिषदेच्या या 5 रिक्त जागांमध्ये आमशा पाडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर यांचा समावेश होता. हे पाचही उमेदवार विधानसभेवर निवडून गेल्याने त्यांची विधान परिषदेची जागा रिक्त झाली. त्यामुळं भारत निवडणूक आयोगानं या 5 रिक्त विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणूक घोषित केली. निवडणूक आयोगाच्या वेळापत्रकानुसार येत्या 10 मार्च रोजी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 17 मार्च असेल. 18 मार्च रोजी अर्जाची छाननी होणार आहे, तर 20 मार्च रोजी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. 27 मार्च रोजी मतदान होईल. हे मतदान सकाळी 9 ते सायंकाळी 4 या वेळेत होईल. 27 मार्च रोजी झालेल्या या मतदानाचा निकाल हा 27 मार्च रोजीच सायंकाळी 5 वाजता घोषित करण्यात येणार आहे. ही निवडणूक प्रक्रिया 29 मार्च रोजी संपणार आहे. हे सर्व होत असताना सांगोल्याचे शिवसेनेचे माजी आमदार तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी शहाजीबापू पाटील यांना पुन्हा एकदा संधी मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय. विधान परिषदेच्या या रिक्त 5 जागांपैकी एक जागा ही शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाकडे शिल्लक आहे. आमशा पाडवी हे विधान परिषदेचे सदस्य विधानसभेवर निवडून गेल्यामुळं त्यांची जागा रिक्त आहे. त्यामुळं आमशा पाडवी यांच्या जागेवर सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांची वर्णी लावावी, त्यांचं राजकीय पुनर्वसन पुन्हा एकदा करावं अशी अपेक्षा बापूंच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त होताना दिसून येते.
याच अनुषंगानं मागील महिनाभरात शहाजी बापूंनी तब्बल 3 ते 4 वेळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मागील आठवड्यातच बापूंच्या कुटुंबियासमवेत एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबियांचाही संवाद घडून आलाय. या भेटीमध्ये बापूंच्या पराभवाचं चिंतन करत एकनाथ शिंदे यांनी बापूंचं योग्य त्या ठिकाणी राजकीय पुनर्वसन करू असा शब्दही त्यांच्या कुटुंबियांना दिलाय. त्यामुळं येत्या 27 मार्च रोजी होत असलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार शहाजी बापूंना संधी मिळावी अशी अपेक्षा कार्यकर्ते व्यक्त करतायत. शहाजी बापूंसारखा ज्येष्ठ अनुभवी नेता राज्याला परत एकदा मिळावा अशी भावना त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. शिवसेनेचे नेते तथा शहाजी बापूंचे अत्यंत जवळचे सहकारी दादासाहेब लवटे यांच्याशी आम्ही संवाद साधला. लवटे यांनीही शहाजी बापूंना या निवडणुकीमध्ये हमखास संधी मिळेल आणि शहाजी बापू हे विधान परिषदेवर निवडून जातील असा विश्वास व्यक्त केला आहे. प्रेक्षक हो, आता आपल्यासोबत आहेत शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि शहाजी बापूंचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी दादासाहेब लवटे. लवटे साहेब नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते. आता 10 तारखेला विधान परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होती, तर बापूंना संधी मिळावी किंवा एकूण बापूंचं परत एकदा राजकारणामध्ये पुनरागमन व्हावं, त्यांचं पुनर्वसन व्हावं, तर ह्या निवडणुकी घोषित झाली याबाबत आपली प्रतिक्रिया काय?
सगळ्यात महत्त्वाचं, सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचं काम खूप मोठं आहे तालुक्याच्या दृष्टीनं.
बरोबर आहे. हो.
त्यांना 5 वर्षी संधी मिळाली, त्यातलं 2.5 वर्षे शिंदे साहेबांनी जे सरकार बनवलं, सरकार बनवण्यामध्ये जी महत्वाची भूमिका निभावणारी 4-5 माणसं होती शिवसेनेमध्ये.
हां हां बरोबर आहे.
सगळ्यात आक्रमक आणि एक अभ्यासू नेता म्हणून आदरणीय शहाजीबापू पाटील होते.
बरोबर.
काल आपण सगळ्यांनी बघितलं की तालुक्यात 5,000 कोटीपेक्षा जास्त निधी आणून वेगवेगळी कामं चालू केलीत.
बरोबर आहे.
आता ही कामं पूर्ण शेवटच्या टप्प्यात आणून पार पाडण्यासाठी बापू सत्तेत असणं गरजेचं आहे. दुर्दैवानं काल विधानसभेमध्ये तालुक्यातल्या काही गोष्टीमुळे पराभव जरी स्वीकारावा लागला असला तरी पण तालुक्याच्या दृष्टीनं आणि विकास तालुक्यात होण्यासाठी बापू शिवसेनेच्या माध्यमातून विधान परिषदेत जाणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आणि तालुक्यातल्या सगळ्या शिवसैनिकांना एक अपेक्षा आहे की एकनाथ शिंदे साहेबांसाठी जे 2.5 वर्षाचं सरकार बनवण्यासाठी खूप मोठा उठाव राज्यामध्ये झाला, त्याचा केंद्रबिंदू हे शहाजीबापू पाटील होते. आपणा सगळ्याला माहिती आहे की राज्यामध्ये संपूर्ण तप्त वातावरण झालं होतं.
बरोबर आहे.
काही झाडी डोंगर या मिश्किल एका वाक्यानं हे संपूर्ण वातावरण ढगाळ जे झालं राजकीय, शांत केलं आणि तदनंतर जो विकासाचा गती या तालुक्याला निर्माण केली ना भूतो ना भविष्य एवढा मोठा विकासाचा निधी आणला.
बरोबर आहे.
आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतंय शिंदे साहेबांचा बापूवरती प्रचंड जीव आहे आणि बापूंचा नेतृत्वावरती विश्वास आहे आणि निश्चितपणे तालुक्यात एक अपेक्षा आहे की जी शिंदे साहेबांना जागा मिळेल किंवा महायुतीतनं ज्या जागा वाटप होतील, अगदी फडणवीस साहेबांच्या जवळचे बापू आहेत, शिंदे साहेबांच्या जवळचे बापू आहेत, अजितदादा साहेबांचं त्यांचा संबंध चांगला आहे आणि निश्चितपणे विधान परिषदेला बापूंचा विचार होईल आणि ह्या तालुक्यामध्ये निश्चितपणे विधान परिषदेचे आमदार म्हणून बापूजी वर्णी लागला अशी आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना अपेक्षा आहे तालुक्यामध्ये.
हां. हां हां. बरोबर आहे. लवटे साहेब, या अनुषंगाने काय भेटीगाठी मधल्या काळात काय झाले, अलीकडे काय त्या संदर्भात झालेत का भेटीगाठी?
शिंदे साहेबांनी संपूर्ण कुटुंबियांना बापूंच्या बोलवलं होतं, तालुक्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनाही बोलवलं होतं. त्यामध्ये युवा सेनेच्या सभासद नोंदणीच्या संदर्भात बैठक झाली, त्यावेळेसही शिवसेनेच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं होतं की बापूंचं वाढतं वय आणि शिवसेनेतलं योगदान बघता बापूंना निश्चितपणे भविष्यात राज्यामध्ये संधी देण्याचा सगळ्यांचा विचार आहे आणि शिंदे साहेबांच्याही संपूर्ण वागण्यातून आम्हाला असं ग्रीन सिग्नल मिळाला आणि निश्चितपणे आता तर ही प्रक्रिया सुरू झाली आहे, निश्चितपणे बापूंचा विचार होईल असे आम्हाला वाटतंय.
हां हां. अच्छा. शेवटचा प्रश्न आहे लवटे साहेब, हे अगदी खात्रीशीर ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात यासाठी तुम्ही काय नेमक्या अपेक्षा व्यक्त कराल, म्हणजे स्पष्टपणे?
आता आम्ही तर सगळे शिवसैनिक असतील, बापूला मानणारा गट असेल या तालुक्यातला, राज्यामध्ये बापूंची अनेक मित्रमंडळी आहेत, त्यामध्ये आमदार, माजी आमदार, मंत्री महोदय असतील, हे सगळेच बापूंसाठी प्रयत्न करतील आणि शिंदे साहेबांचंही नेतृत्व आपल्या सगळ्याला माहिती आहे, सर्वसामान्याचं नेतृत्व आहे आणि त्यांनाही अगदी पडीच्या काळामध्ये पाठीमागं ताकदीनं उभा राहणारं नेतृत्व पाहिजे आणि निश्चितपणे शिंदे साहेब सुद्धा विचार करतील.
अच्छा.
आम्ही सगळेच शिंदे साहेबांकडे आणि महायुतीकडे प्रार्थना करणार आहे की या नेतृत्वाचं पुनर्वसन करावं म्हणून.
तुम्ही याच्यासाठी प्रत्यक्षात काय प्रयत्न म्हणजे भेटीगाठी वगैरे आता घ्याल काय? कारण आता आज 3 तारीख आहे.
आता तर ही प्रक्रिया सुरू झाली, आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आम्हाला कळलं, इंटरनेटच्या माध्यमातून कळलं.
हां.
निश्चितपणे आता सगळेच आम्ही पदाधिकारी, तालुक्यातले शिवसेनेचे ज्येष्ठ सगळे नेते मंडळी एकत्र बसून 2 दिवसात हे विचार विनिमय करून मुंबईला भेटायचं किंवा पत्रव्यवहार करायचा किंवा फोन करायचा, ह्या सगळ्याच गोष्टीचा आम्ही विचार करू आणि तेव्हा काहीतरी मार्ग निघाला अशी अपेक्षा आहे मला.
अगदी अगदी, नक्की नक्की. तुम्ही आमच्याशी बोलला त्याबद्दल मनापासून धन्यवाद सर.
ओके ओके साहेब, आभार आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.